शहरात आली, गावाकडच्यांना वाटलं आपल्याला विसरून गेली, पण नाही, विसरत नाहीत. हो, गावाकडची मंडळी शहरात आली म्हणजे गावाकडच्यांना विसरत नाहीत, पण कामाच्या व्यापाने त्यांना वेळ मिळत नाही आणि कामामध्ये एवढी गुंतून जातात, गुरफटून जातात की त्यांना आपल्या गावाकडच्या मित्रमंडळींना, आपल्या नातेवाईकांना भेटायला वेळ मिळत नाही. अशामध्ये आपला गैरसमज होतो की आपल्याला विसरून गेली, गावाकडची मंडळ्यांना विसरून गेले. पण काही लोक असे असतात, एवढे गुरफटून जातात की कोणाच्या लग्नाला नाही, कोणाच्या कुठल्या कार्याला नाही, कुठेच उपस्थित राहत नाहीत. आणि अशा वेळी मात्र गावाकडची मंडळी लक्षात ठेवतात की हा आपल्या कुठल्याच कार्याला येत नाही. मग अशा वेळी त्या माणसाने आपल्या गावाकडच्या मंडळीकडून बी काही अपेक्षा ठेवायच्या नसतात. आपल्या मुलाच्या लग्नाला, मुलीच्या लग्नाला, वास्तुशांतीला, आपल्या कोणत्याही शुभकार्याला ती लोक येतील याची अपेक्षा ठेवू नये. आपणच त्यांच्या कोणत्या कार्यात जात नाही तर ती लोक आपल्याकडे कशी येतील? पण असं काय नाही, येतीलही, परंतु मोजकीच येतील. जे आपल्या आत्मीयतेने जोडलेले आहेत, जे आपल्या बालपणापासून आपले मित्र आहेत, जे आपल्या आजूबाजूच्या वाड्यातील आहेत, ही मंडळी जरूर. पण गावाकडं लग्न म्हटलं की अख्खं गाव जसं लुटून येतं की चला रे बाबा अण्णांच्या पोराचं लग्न आहे, चला रे आप्पाच्या पोराचं लग्न आहे, चला रे तात्यांच्या पोराचं लग्न आहे. या शुभ कार्यामध्ये जे अख्खं गाव सहभाग घेईल हे शहराकडच्या मंडळींना तुम्हीच जर स्वतः सहभागी नाही झाला तर ही अपेक्षा ठेवू नये की गावाकडची सगळी अशी लुटून येतील. नाहीत येणार. कशी येतील हो? तुम्ही जर त्यांच्या शुभ कार्यामध्ये तुम्ही स्वतःच कधी सहभागी होत नाही हा, कोणाच्या लग्नाला गेला नाही, कोणाच्या पूजाला गेला नाही. बड्डे तर लांबच राहिला, वाढदिवस तर लांबच राहिले. वास्तुशांती असते, लग्न असतं, पूजा असते, कोणत्याच कार्याला नाही, शुभ कार्याला नाही, ठीक आहे, पण दुःखामध्ये तर सहभागी व्हायला पाहिजे. दुःखामध्ये सुद्धा सहभागी होत नाहीत काही काही. शहराकडे गेला आणि तिथेच गुरफटून जातात, कामामध्ये व्यस्त होऊन जातात. एवढी व्यस्त होतात की गावाकडच्यांना पूर्ण विसरून जातात. आणि गावाकडच्या मंडळींना असं वाटतं की आज येईल, उद्या येईल, सुखामध्ये नाही आला दुःखामध्ये येईल. लोक आशावादी असतात आणि त्यांची निराशा झाली की लोक मात्र हे सर्व लक्षात ठेवतात की अरे कोणत्याच कार्याला आपल्या तो आलाला नाही आहे. अशा वेळी मात्र लोक हे लक्षात ठेवून त्याच्या शुभ कार्याला येत नाहीत. पण गावाकडची मंडळी शुभ कार्याला जरी नाही आली तरी दुःखामध्ये मात्र प्रत्येक वेळी साथ देणारे असतात. दुःखामध्ये गावाकडची मंडळी ही काही झालं तरी तो आपला आहे म्हणून साथ देतात. आणि याचा अनुभव तुम्हाला कोरोनामध्ये जरूर आला असेल. या कोरोनाच्या काळामध्ये या शहराकडील मंडळींनी गावाकडे पळ काढला, पण गावाकडच्या मंडळींनी त्यांना सांभाळून घेतले, आपला आहे. आणि त्यांनी जाणीव ठेवली की हे आपलं आहे आणि त्याच्या दुःखामध्ये त्याला साथ दिली. विसरू नका की गावाकडची मंडळी तुमच्या सुखामध्ये जरी सामील होता नाही आलं तरी तुमच्या दुःखामध्ये ही तुम्हाला 100% मदत करणार आणि धावून येणार. अहो, गावाकडचा मित्र आपण तिथं नसताना आपल्या वडिलांची विचारपूस करतो, हवे नव्हे ते पाहतो. गावाकडचा मित्र आपण जर नसेल, वडील जर एकटे असतील, आई जर आपल्याकडे आली असेल तर गावाकडच्या मित्राची आई, मित्राची मंडळी सांगतात की तात्या उपाशी असतील, अण्णा उपाशी असतील, दादा उपाशी असतील, आप्पा उपाशी असतील, काका उपाशी असतील, त्यांना एवढी भाकरी देऊन या, तेवढी भाजी देऊन या.
हो, गावाकडची मंडळी ही आवर्जून सांगतात. पण हीच शहराकडे तुम्ही आलात, शहराकडे जर स्थिती पाहिली तर शहराकडे मात्र ह्याचा दरवाजा बंद, त्याचा दरवाजा बंद, घरामध्ये काय चाललंय, कोण आहे कोण नाही, कोण आलं कोण गेलं, एवढंच नव्हे, एकटा माणूस असेल, आजूबाजूला आपण घटना पाहतोच, एकटा जर असेल तर मरण पावलाला असेल तरी सुद्धा शेजाऱ्याला माहीत होत नाही. असं नाही की सर्वच ठिकाणी असं होतं, परंतु हे समाजामध्ये घडत आहे, शहरामध्ये हे घडतंय. सकाळी उठलं की गावाकडचं, काय हो आप्पा काय चाललंय, जेवले का, या चहा घ्यायला, असे आवाज देणारे आपले मित्र असतात. पण शहरामध्ये मात्र आप्पा आले, आप्पा गेले, आप्पा बसले, काही नाही. ह्याचा दरवाजा बंद, त्याचा दरवाजा बंद, कोण कधी आलं कोण कधी गेलं, कोणालाही काही तपास नाही. म्हणून गावाकडची मंडळी ही जीवाची असतात आणि गावाकडची मंडळी ही शहरामध्ये जरी आलं तरी आपल्या जीवाची मंडळी जपण्याचा प्रयत्न करतात, पण ह्या कामाच्या व्यापामध्ये गुरफटून जातात. तर मला असं वाटतं की शहरातील मंडळीने बी गुरफटून जाऊ नये, काम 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 करू नये. आपल्यासाठी काम आहे, कामासाठी आपण नाही, आपल्यासाठी काम आहे. आपण काम करू, कुणी गवंडी काम करेल, कुणी मॅनेजर असेल, कुणी सुपरवायझर असेल, कुणी पेंटिंगचं काम करत असेल, कलर काम करत असेल, कुणी वायरमॅन असेल, अशी वेगवेगळी कामं तुम्ही कराल. पण काम करत असताना तुम्हाला कितीही काही कमवलं, कितीही काही केलं तरी सोबत काही न्यायचं नाही. सोबत ही आपली माणुसकी ही शेवटपर्यंत राहणार आहे. आपण मेल्याच्या नंतर कोणीतरी आपलं नाव घेतलं पाहिजे, कोणीतरी आपलं नाव काढलं पाहिजे, आपल्या माघारी कोणीतरी आपली आठवण काढली पाहिजे, असं आपण या समाजामध्ये वागलं पाहिजे. नाहीतर आला काय आणि गेला काय.
कोणीही तुमची आठवण काढणार नाही तर तुमच्या जगण्याला काही अर्थ नाही. म्हणून तुम्ही असं जगा, जगताना असं जगा की 4 दिवस दिसले नाही तर कोणीतरी आपलं आठवण काढली पाहिजे. हो हो, 2 दिवस बोलला नाही तर स्वतःहून कोणीतरी आपल्याला बोललं पाहिजे. आणि महिनाभर जर दिसलो नाही तर स्वतःहून आपणास घरी भेटायला आलं पाहिजे. आणि या जगामध्ये राहिलो नाही तर दिवसातून एकदा तरी आपली आठवण त्याला झाली पाहिजे. जगताना असं जगा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.